नुकत्याच जाहीर झालेल्या बोर्डाच्या उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यावर्षी बेचाळीस विद्यार्थ्यांनी बारावी विज्ञानची परीक्षा दिली होती. त्यापैकी प्रावीण्य श्रेणीत दहा विद्यार्थी, प्रथम श्रेणीत अठ्ठावीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत चार विद्यार्थी असे बेचाळीस पैकी बेचाळीस विद्यार्थी पास झाले असून निकालाची टक्केवारी शंभर टक्के इतकी आहे. यामध्ये कुमारी श्रुतिका गवई हिने अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण संपादन करून महाविद्यालयातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर द्वितीय क्रमांक राधिका आखरे त्र्याऐंशी पॉईंट पन्नास तसेच तृतीय क्रमांक साक्षी मोरे अठ्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी हिने मिळवला आहे. या प्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे, सन्माननीय सचिव प्रेमराज भाला, सर्व सन्माननीय संचालक मंडळ तसेच विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातून गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थिनींचा पालकांसमवेत पुष्पगुच्छ देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी श्रुतिका गवई, राधिका आखरे, साक्षी मोरे आदी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव, पालक संचालक गोपाल बोरा, शिक्षक प्रतिनिधी अरुण मुगल, प्राध्यापक अलंकार सुर्वे, सीची गवई, गणेश इंगळे, दत्तात्रय उंडाळ आदींची उपस्थिती होती.
मी मदन वामन पातुरकर विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. मी कुमारी श्रुतिका संजय गवई. मला बारावीत eighty eight point fifty percent मिळालेले आहेत. आमच्या महाविद्यालयात अचूक मार्गदर्शन तसेच एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स, सराव पेपर आणि झालेल्या सर्व विषयांवर फीडबॅक झाल्यामुळे माझ्या सर्व क्वेश्चनवर तयारी झालेली होती. मा आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री उमाळे सर, जाधव सर आणि माझे क्ला दहावीचे क्लास टीचर बोरा सर आणि क्लास बारावीचे प्राध्यापक यांनीही मला खूप मोलाचे मार्गदर्शन दिले होते. माझे आईवडिलांनीही मला मार्गदर्शन दिलेले होते. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते आणि मला माझ्या शाळेचा खूप अभिमान आहे.
प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.